हे बघा मित्रांनो, हे गावरान कोंबडं, तर याला आपण याचे पंख काढलेले आहेत. तर आपण या चुलीवर भाजून घेऊ जाळावर. आपण आग पेटवलेली आहे, तर या आगीमध्ये आपल्याला भाजायचं आहे. तर बघा भाजणं चालू आहे. आपल्याला पूर्ण भाजायचे, जोपर्यंत त्याच्या अंगावरले केस पूर्णपणे जळत नाहीत तोपर्यंत भाजून घ्यायचे. दोन्ही बाजूने पण चांगलेपणे भाजून घ्यायचे आहे की त्याच्यावरले सगळे केस निघून जातील आणि एकदम स्वच्छ दिसायला. आणि भाजल्यानंतर थोड्या हाताने आपण त्याच्यावरले केस, जळलेले केस काढून घ्यायचेत. जोपर्यंत अंगावर असं पांढरं शेप दिसत नाही तोपर्यंत त्याला भाजून घ्यायचे पूर्णपणे. तर अजून भाजू थोडा वेळ. तर बघू शकता पूर्णपणे भाजून झालेले आहे. त्यावरले सगळे केस जळलेले आहेत, त्याचे पंख सगळे जळलेले आहेत. तर आपण आपण याला आता स्वच्छपणे त्याची अंगावरचे केस काढून घेऊ. बघा आता किती पांढरे शेप दिसत आहे. आणि राहिलेले कुरळे केस आता आपण हाताच्या साहाय्याने काढून घेऊ. जोपर्यंत पांढरे शेप दिसत नाही तोपर्यंत आपण काढून घेऊ, जेणेकरून आपल्या पोटाला नंतर त्रास होऊ नये. तर पाहू शकता तुम्ही किती क्लिअर पण दिसत आहे की स्वच्छ केलेलं आहे. तर यापुढे आपण थोडं पाण्यात पण धुवून घेतलेलं आहे आणि पाहू शकता कोणी म्हणते केस निघाले, कोणी म्हणते नाही. तर मित्रांनो, मित्राच्या सह सहवासामध्ये खूप काही होऊ शकते आणि खूप मजा येते मित्रासोबत पार्ट शेतामध्ये पार्टी करण्यात. मित्रांनो, तुम्ही शेतामध्ये कधी पार्टी केले केली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहा अजून पण त्याचे केस काढणे चालू आहेत.
अशा प्रकारे पीस तुकडे करतायत पोरं बघा. लेग पीस हे बघा मित्रांनो, चिकन लेग पीस. अरे लेग पीस मध्ये अडकला काय?
मोठं वामन ये मुसलमान आहे.
एक नंबर काम चालू. चलो
ते कट्टा पाहिजे
मित्रांनो, अशा प्रकारे आपले बारीक पीस करून घेतात आता पूर्ण.
हम्म.
बघा मित्रांनो, इतके झालेले आहे, इतके पीस झालेत का आपण आपले. आता भाजी करायला चूल मांडत आहे तिथं.
ए, बस ए, बस बस बस.
बे जाळ घेते बे, उतरा माहीत उतरा लहान उतर बे.
त्रिवक्रे
तेल टाकून
होता का तिकडच घुसला का तिकडच गेला रे.
जेवण येऊ नको म्हणा.
बस का सर?
दादा आलं का बरोबर?
त्या
खालवर करा मामा.
डबा करून जाऊ दे ना.
बरं रे. पाणी टाकूच ना उजू, काय टेन्शन नाही.
पाणी टाकून लागली.
पाटील लय मोठी कुठून आहे नाही.
मामा पडलं नाही पाहिजे. पाणी टाकायचं ते.
अभी यार पांडा की ते खाली
काम करत नाही ते
म्हणजे का काय का नाही. अद्रक पेस्ट का लसूण पेस्ट? लसूण पेस्ट
लसूण अद्रक दोन्ही मिक्स.
उरते बरं आम्हाला.
अबे दहा
पहिला बे.
थोडी मिरची टाकू नका बरं बाबा.
हा?
नाही का ना, लय मसाले झाले रे.
दहा वाली मोठी मिरची
तिनं तर चांगली लागती,
नाही ना, मोठी मिरची आहे
थोडंच माहित आहे ते चांगली असते.
पण चांगली लागते बरं. तळवली ना ब्रेक लागते, लाल सुरूप दिसत वर. आहे का?
पाटील मिक्स करायचं तुम्ही
अबे मग होती होती वाटते बे चटणी झोपड्याला.
झाले मिक्स केले ना भाऊ.
होय चटणी चटणी होती ना झोपड्याला.
त्या जागी फायदाच नाही मिक्स.
होय खाऊया. त्यावेळेला
तू नाही म्हणला अगोदर आपण
भडा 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 उंडा येते ना बाबा.
नाही ना मग ती राहू दे, ती ती आणायची झोपड्यात.
पाटील काय घेतात चटणी घेऊ?
होय चटणी
थोडी घे. अरे सगळं एका जागी मिक्स करून टाका.
दुसरी आणायची ना बघा.
एक जळते एक हे राहते मागे
होय
पाटील मिक्स करते एखादं
राहते, माहित आहे का? हा मग काय म्हणाल तुम्हाला?
चटणी बघा बाबा असंच का
दुसरी आणाव का मग?
पहिले चटणी चटणी टाका मग ओके झालं लागली सगळी. अर्धी टाकतो, अर्धी अर्धी
सगळी नको.
ते पाटील खाता येत नाही.
टाक. आम्हाला घेता का?
सगळे घेऊन.
कशी अर्धी बरोबर.
हम्म, बाजू दे.
अरे गाव नस का जळतो का आता?
बाजूने थांब जरा.
अरे भाजलं रे,
हा, टाक.
कोण्या घरात राहते काय काय करते माहित आहे का?
भाजलं नाही ते आपलं.
भाजली की त्या आडम गिडम कधी भाजीच भाजली नसली चटणी
हा तिकडलं
नाही गोडच लागत.
भाजली का ना
कुठे
एक पीस
घे घे.
एवढं सांगायला गेला रे.
आता जातो ना.
व्याज बाई.
रसाले करू नका.
हम्म.
साधारण मी टाकलं पण ना.
मी टाकले ऑलरेडी त्यात.
हम्म.
आता बी वरून पाण्यात.
पाण्यात टाकायची गरज नाही रे, त्यात खूप टाकलं बाटला. नंतर घेऊच लागेल तसं होय.
हो.
अरे बाटली याच्यात काय
वा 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 वा. डाळवर डाळवर.
टाक टाक टाक.
जमते जमते, चल काय नाही.
हम्म, सोडले.
काय रे बाबा, एक्सपर्ट याच्यामध्ये ते कमी नाही तर.
हम्म.
पुढे लक्षच नाही कोणा.
बापा हे इथं गाळा मसाला एवढा मोठा
इकडे पुढ्या काढ्या, आपण इकडे इकडे घेतला.
हम्म.
एवढा टाकू
हम्म. घेऊन घेऊन राहिलं.
ते तर राहिलाच किती तळवायचा आहे.
जाऊ दे आता, गलती झाली, जे होईल ते होईल.
काय होत नाही त्याला.
काय करतो आपण?
हे बघ, हे हे मेन असते.
उडते ऊन. ते भाजाय पाहिजे होता मला.
हम्म.
चलो.
एक गिलास दोन दीड दीड दोन गिलास पाणी टाकायला.
पाणी आता टाकू नका, भाजू द्या अगोदर. मसाला भागू द्या.
अरे रशाशिवाय मजाच नाही.
हात वाईच होता याच्यासोबत नाही.
काय?
ते ते
म्हणले तांदूळ पिंदूळ आहेत का असे ते?
हा?
तांदूळ पिंदूळ
काय तांदूळ असतील.
अबे अगोदर घालायला होता भात.
जमते ना आता, का जमत नाही का?
ते काढून करतो पुन्हा असं दुसरी बारीक.
छोटं असतं नाही.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मसाला शिजू द्या.
तुम्हाला जर असेच व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कसा व्हिडिओ वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
भाताला काय टाइम लागत नाही.
एक नंबर झालं.
बाय मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.